छावा. जखडबंद झाल्या होत्या. उमर कवळिकीची असताना याच लाल महालाच्या उंबरठ्याचे माथाभरले माप लवंडून सईबाई राजांच्या पत्नी म्हणून आल्या. त्यावेळी एवढं भलं मोठं माप यांना दिसलं कसं नाही याचं राजांना हसू आलं होतं. आज त्यांना आपल्या त्या विचारांचं हसू येत होतं. रायगडावर सईबाईच्या महालात ही लग्नातील आठवण चिराखांदनांच्या मंद प्रकाशात राजांनी अनेक वेळा बोलून दाखवली होती. त्या आठवणी मनात घोळवीत राजे लाल महालाच्या माळवदावर आले. हात जोडून त्यांनी उगवत्या सूर्याचे डोळाभर दर्शन घेतले. भोवतीचे छोटेखानी पुणे न्याहाळले. केदारवेस कुंभारवेस यांची तटबंदी धरलेले छोटेखानी पुणे दुरडीतल्या दह्याच्या लोटक्यासारखे दिसत होते. ते बघता बघता राजांना 15 सालांपूर्वीचा काळ आठवला. 15 वर्षापूर्वी हे सगळं गावठाण तसनस झालं होतं. त्यांचं सुरूरपण सुकून गेलं होतं. या बेचिराग मातीला आऊसाहेबांनी बोलतं केलं. माँसाहेबांचा हात पाठीवर घेऊन या वरड जहागिरीचा सोन्याचा फाळ लावलेल्या नांगराच्या खुटाळीला आम्ही हात घातला. इथंच आमचा शुभशकून मनसुब्याला सांगायला श्री गणेशाचा आम्हास गजाननाच्या मूर्तीनं दर्शन दिलं. त्या मूर्तीची आठवण येताच राजे विचारात हरवले. श्रींच्या गोमट्या राजांची आनभाक आम्ही रायरेश्वरात घेतली. हर मनसुब्यात यश देण्यास प्रत्यक्ष श्रीच समर्थ झाले. आजवर आऊसाहेबांच्या दोन चंद्राशांत डोळ्यांनी आमच्या मस्तकावर ममतेची बरसात केली. आता बाळराजांच्या रूपानं दोन हात आमच्या पाठीशी आले. सारी श्रींची कृपा. प्रसन्न शांत मनाने राजे महालात आले. चौरंगावर तबकात ठेवलेल्या केसरी टोपावर त्यांनी नजर केली. जवळ जाऊन त्या टोपाला आपल्या उजव्या हाताच्या बोटे भिडवून ती छातीला लावून राजांनी त्या टोपाला वंदन केले. दोन्ही हातांनी अलगद उचलून त्यांनी तो आपल्या मस्तकावर घेतला आणि राजे महालाच्या सदरेवर आले. मानकोजींनी मुजरा घालून पुरंदरच्या धावणीसाठी घोडी तयार असल्याची वर्दी दिली. तांबड्या कुमैत घोड्याला तबेल्यात ठाणबंद करून मानकोजींनी राजाची लाडकी काळ्याभोर रंगाची कृष्णा घोडी धावणीसाठी तयार ठेवली. तिच्या काळ्याभोर पाठीला हात लावून राजांनी तो मस्तकावर भिडविला. रिकिबीत पायत भरवून झोपवत पक्की मांडी घेतली. तेव्हा राजांच्या ओठांतून शब्द निसटले, सैरनौबत विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊन मगच पुढे कूच करू. जी. मानकोजींनी पगडी डोलावली. मानकोजी, मुरारबाजी, तान्हाजी, संभाजी कावजी, सुभानजी यांच्यासह राजे पुण्याच्या कसब्यातील गणेश दर्शनासाठी धीम्या चालीने निघाले. गजाननाचे दर्शन घेऊन प्रसन्न झालेल्या खाशांनी घोड्यांना टाचा भरल्या. सारे पुरंदरच्या वाटेला लागले. नकळतच सगळ्या घोडेतुकडीच्या धावणीची गत नेहमीपेक्षा वाढली होती. राजे आपल्या बाळराजाचं आणि त्यांच्या साथीदार आपल्या धाकल्या धन्याचं चित्र कल्पनेनंच स्वतःशी रेखाटीत होते. पुरंदर नजरेत आला. राजांना सामोरे जाण्यासाठी गडपायथ्याशी उतरलेला किल्लेदार नेताजी पुढे आले. त्यांचा मुजरा आपलासा करीत राजे तांबड्या अस्तराखाली पालखीत बसले.
झुपकेदार राजगोंड्यांची वादी त्यांनी मुठीत पकडली. जय भवानी असे पुटपुटत भोयांनी पालखीला खांदे दिले. भुईगड चढू लागले. बालेकिल्ल्याच्या सदर दरवाजातून पालखी जाताना दरवाजावरची नौबत दुमदुमली. ती थेट राणीवशाच्या महालात पोहोचली होती. भोयांनी पालखी ठाण केली. राजे बालेकिल्ल्याच्या पायऱ्या चढू आले. एकवार मागे वळून त्यांनी भक्कम माचीचे हात पसरलेल्या पुरंदरावर टेहळीत नजर फिरवली आणि झपाझप कदम उचलीत झडणारे मुजरे आपलेसे करीत ते थेट दरुणी महालाकडे चालले. दरुणी महालाच्या दालनाच्या दरवाजावर उभ्या असलेल्या पहारेकऱ्यांच्या हातात त्यांनी कमरेची जमदाड दिली. उंबरठ्याजवळ पायातील बाकदार मोजड्या उतरल्या आणि समया तेवणाऱ्या शांत दालनात पाऊल टाकले. समोरच सईबाईंच्या मंचकाशेजारी उभ्या असलेल्या हसमुख आऊसाहेबांना पाहताच ते झटकन कमरेत वाकले. त्यांच्या गळ्यातील कवड्यांची माळ ओळंबली. उजवा हात तीन वेळा फरसबंदीकडे नेत त्यांनी तो छातीला भिडवून मुजरा रुजू केला. जिजाऊ हसतच पाच पावलं पुढे आल्या. त्यांचे चरण शिवून राजांनी आपला उजवा हात स्वतःच्या मस्तकी लावला. जिजाबाईंनी त्यांच्या हातात एक मोहराजड थैली दिली. आम्हाला वाटलं बाळांच्या बारशाचं तरी भान तुम्हाला मुलगिरीतून राहतं की नाही कोण जाणे, म्हणत जिजाबाईंनी हसत राजांच्या टोपावर आपला हात ठेवीत त्यांना वर उठवले. शांतपणे त्या सईबाईंच्या मंचकाजवळ गेल्या. सुनबाई म्हणून त्यांनी एक हळुवार साद घातली. सईबाईंनी जडावलेले डोळे उघडले. जिजाबाईंना पाहताच त्यांना नमस्कार करण्यासाठी त्या मंचकावर उठून बसण्याची कोशिश करू लागल्या. राहू दे म्हणत जिजाबाईंनी त्यांना बळेच शांत केले आणि त्यांच्या कुशीतली दुपट्यात लपेटलेली चळवळ्या बाळराजांना अलगद उचलताना जिजाबाई म्हणाल्या, तुमची स्वारी गडावर आली, जागत्या राहा. मोहरांच्या थैलीचा सदका बाळराजांवरून उतरून राजांनी ती थैली एका तबकात ठेवली. हातातील बाळराजे हसत जिजाबाईंनी राजांच्या हातात दिले. किंचित वाकून हलक्या हाताने ते गोड ओझे आपल्याकडे घेताना नकळत राजांची घारी नजर मंचकाकडे गेली. डोळ्यांना डोळे क्षणमात्र भिडले. क्षेमकुशल नजरेतच विचारले गेले. हातातली धडपणाऱ्या बाळजीवाकडे बघताना राजांच्या डोळ्यातले भाव क्षणात बदलले. गनिमांवर एल्गारी चाल करताना आग वर्षविणारे त्यांचे निमुळते डोळे हातातली कोवळ्या जीवावर वात्सल्याची मूक बरसात करू लागले. बाळराजांच्या बिटबिट्या सतत डोळ्यांत पाहताना राजांचे भान हरपले होते. मंचकावरून सईबाई आणि शेजारी उभ्या असलेल्या जिजाबाई राजांच्या त्या रूपाकडे कौतुकभरल्या नजरेने पाहत होत्या. तीन पिढ्यांचा तो अतिशय बोलका मूक संवाद फक्त शांतपणे जाळण्याची ताकद असलेल्या भोवतीच्या समयांनी कळत होता. नकळत जिजाबाईंची नजर दरवाजाकडे गेली. तिथे उंबरठ्याबाहेर उत्सुकलेल्या डोळ्यांची राजांची खास मंडळी दाटीवाटीने उभी होती. जिजाबाईंची नजर वळताच त्यांनी तिथूनच अदब मुजरे केले. त्या मंडळीत मानकोजी, सुभानजी, संभाजी कावजी, येसाजी, तान्हाजी, नूरखान बेग सारे मीठ जागते इमान होते. त्या सर्वांना आपले धाकले धनी एकदा नजरेत पडावेत असे वाटत होते. त्या मोहऱ्यानेच ते सारे उंबरठ्याबाहेर दाटले होते.
त्यांच्यावरील नजर उचलून राजांकडे पाहत जिजाबाई हसत म्हणाल्या, पहिलं बाळ म्हणजे खाशी कौतुकाची बाब नाही राजे. अं? मतलब माँसाहेब? आमच्या ध्यानी नाही आलं. राजाची पुत्रमुखदर्शनाची समाधी भंगली. नाही म्हणजे हमेशा तुमच्या खांद्याला खांदा भिडवून तुमच्याबरोबर दौडणारी खाशी मंडळी दरवाजातच खोळंबलीत. त्यांनाही बाळराजांना पाहावंसं वाटतंय. जिजाऊंच्या त्या बोलाने राजे प्रसन्न हसले. आपल्या हातातील बाळराजांना जिजाबाईंच्या हाती देत त्यांनी मागे वळून साऱ्यांना दालनात येण्यासाठी हाताची इशारत केली. तशी सारी मंडळी दालनात आली. फक्त नूरखान बेग बाहेर राहिला. मुघलाने राजांच्या रानिवासात कसे कदम टाकायचे त्याची अडचण राजाने हेरली. खान, तुम्ही का थांबलात? बेशक आत या. राजांनीच त्यांची कोंडी फोडली. नूरखानही आत आला. जिजाबाईंनी बाळराजांना मानकोजींच्या हाती दिले. भुवया चढवीत डोकीवरची पगडी डोलावून त्यांनी बाळराजांना डोळभर पाहून संभाजी कावजीच्या थोराड हातात दिले. हां करीत संभाजीने बाळराजांना आपल्या हातात अलगद घेतले. तशा जिजाबाई म्हणाल्या, सांभाळून घे रे बाबा. उभं अरबी घोडं पोटाखाली मान घालून उचलणारा तू अजून बाळराजांची मान नाही धरली. सगळेजण त्या बोलाने दिलखुलास हसले. छ्या, एवढं ग्वाड वजं कळत नाही व्हय बासाब, म्हणत संभाजीनं आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करीत बाळराजांना तान्हाजीच्या बळजोर हाती दिले. बाळराजांना हाती घेताना तान्हाजीच्या भरगच्च मिशा ताठरल्या. तो संभाजीला म्हणाला, हां तेवढं बोलू नगं. मासाब म्हणत्यात ते खरं हाय. बरं का मासाब, जुन्नरच्या चालीत ह्यो नि मीच हुतो पांगतीली घोडी भाईर काढाय. पांगवरलं धारकरी आम्ही कापून काढलं. म्या तेगीन घोड्याचं बंद कापलं. आम्ही सारी घोडी भाईर काढायला लागलो तर गलिमाचं याक हत्यारबंद भिरं मारो मारो वरडत थेट चाल करून आलं. ह्यो म्हणला, तानाजीराव निस्ता पट्टा घुमवत माझ्या बराबर या. गमजा दावतो. अन चाल करून आलेल्या धारकावर ह्यो पठ्ठ्या पागतलंच याक घोडं तेच्या पोटाखाली मान घालून उचलून हर हर महादेव वरडत थयथय नाचत धावला की. हेच भुतावानी ध्यान बघून ते बिचारं तोबा तोबा करीत पळालं. असं ह्यो संभाजी हाय. तानाजीच्या रांगड्या विनोदानं राजासह सगळे रांगड्या विनोदानं सगळे हसले. नूरखान बेगने बाळराजांना पाहून काढलेला कैसा सुगूर बच्चा है हे उद्गार त्या हास्यात कुणालाच ऐकू गेले नाहीत. बाळराजांना पाहून सारे जण बाहेर पडले. राजांनी आणि सईबाईंनी मोकळे बोलता यावे म्हणून जिजाबाई तर केव्हाच आपल्या महालाकडे निघून गेल्या होत्या. हातातली बाळराजांना सईबाईच्या कुशीत ठेवून राजे मंचकाच्या कोपऱ्यावर टेकले. शब्दांना कशी चाल द्यावी हे दोघांनाही उलगत नव्हते. इतक्यात इंगळावर ओवा घातलेली धूर उसळत धुनी हातात घेऊन एक कुणबीण दालनाच्या दरवाजात डोकावली. राजांना आत बघताच ती गडबडून गेली. धुनीची पाटी सावरून डोकीवरचा पदर कसा सावरावा हेच तिला सुधरेना. गोंधळून ती माघारा परतणार एवढ्यात राजांनीच तिला ये असा हाताने विश्वास दिला.
आत येऊन भिंतीच्या कडेकडेने लगबगीने जात तिने सईबाईंच्या मंचकाखाली हातातली धुनीची लोखंडी पाटी सारली. गडबडीने डोकीवरचा पदर नीट केला आणि तसे करताना उगाच आपल्या बांगड्यांचा आवाज मोठा झाला असे वाटून ती स्वतःशी शरमली. आपल्या पावलीच ती भिंतीच्या कडेकडेने पटकन दालनाबाहेर निसटली. तिने ठेवलेल्या धुनीतल्या ओव्याचा उग्र मधुर वास राजांच्या आणि सईबाईच्या नाकाला जाणवला. त्या वासाबरोबरच त्यांची नजर एकमेकांना भिडली. दोघेही शांत सुंदर हसले. डोळेच उदंड बोलून गेले. तर मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.